नमस्कार, मी Dr. Pandhari Ingle. आज खरोखर ज्या आजी आल्या होत्या, जळगावच्या मधवरून आल्या होत्या आणि त्यांचा गुडघा खूप दुखायचा.
हं.
मागील 2 वर्षापासून त्या गुडघ्याच्या त्रासाने त्रस्त होत्या. त्या एकदा पडल्या होत्या आणि त्यांची जी गुडघ्याची वाटी ती सरकली होती आणि असं त्यांना वाकडं चालावं लागायचं आणि अशी मांडी पण त्या मारत नव्हत्या. आपण एकच ट्रीटमेंट आज त्यांना दिली आणि अक्षरशः पहिल्याच ट्रीटमेंटमध्ये त्यांनी मांडी पण मारली आणि त्यात व्यवस्थित चालायला सुद्धा लागल्या.
हं.
आजी, आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा, तुमचं नाव काय? तुमचं नाव सांगा, नाव.
सरस्वती.
बरं, आडनाव?
वानखडे.
आणि गाव कोणतं?
उसरा.
बरं, कधीपासून त्रास होता टोंगळ्याचा तुम्हाला?
2 वर्ष झाले टोंग्याचा त्रास होता.
बरं, काय काय होत होतं?
नुसतं चालूच ना दे तर मांडी ना मारू दे.
बर बर
अन असं बसलं बसलं की उभं नाही राहू दे.
बर.
घंटाभर असं उभं राहा, बसा, उभा राहा लागे, तेव्हा ते चालू लागे.
आणि बरं, रात्री झोपताना काय करत होते तो? रात्री झोपताना पण त्रास व्हायचा त्याला, आकुडून पण येत नव्हता.
हां. हं.
बरं, आज आपली therapy कशी वाटली तुम्हाला? therapy कसा आराम पडला?
आता आता चांगली लागली बा.
आणि मांडी मारली की नाही तुम्ही?
हां.
याच्यापूर्वी मांडी मारलेली होती का?
नाही, पण आता घरी जाऊन, आता घरी जाऊन काय होते?
नाही, पहिल्याच therapy त मांडी मारली तुम्ही. बर
<laughs> काही वांधा नाही.
बर, ते <clears throat> काही therapy चा त्रास झाला का?
नाही.
नाही, एकच therapy केली आणि खूप चांगलं त्या ठिकाणी. पण आता चालताना तुम्ही पहिले वरती उतरत गेला, तर उतरताना एकदम चांगलं वाटलं तुम्हाला.
हां, हां. चांगलं वाटलं. हां.
बरं बरं. तर असे कोणी रुग्ण असतील जे गुडघेदुखीने त्रस्त असतील, आपण म्हणतो आयुर्वेदाने उशीर आराम पडतो, पण प्रॉपर ट्रीटमेंट आपण या ठिकाणी अग्निकर्म केलं, तसेच जानुधारा जानुबस्ती आपण त्या ठिकाणी केलं आणि लवकर म्हणजे विदिन एका therapy त म्हणजे अर्ध्या तासात त्यांना खूप चांगला आराम मिळाला. तर असे कोणी रुग्ण असतील जे गुडघेदुखीने, आमवात, संधिवात, वातरक्त म्हणजे गाऊट, तसेच मानेत गॅप पडणे, कमरेत गॅप पडणे, slip disc, migraine, disc bulge, disc herniation असे काही जर प्रॉब्लेम असेल, फ्रोजन शोल्डर असेल, टेनिस एल्बो असेल, तर या सगळ्या आजारांवर विना ऑपरेशन आपल्या Gangai Hospital येथे आम्ही ट्रीटमेंट करतो. अतिशय माफक दरात ट्रीटमेंट करतो. तर <clears throat> हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू रुग्णांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.